जय हिंद ये महेश प्लास्टिक के गली में जो यहाँ पर वाहन जाते हैं ट्रक यहाँ पर ये यहाँ के स्थानिक लोगों का कॉल आया था कि एक व्यक्ति अननौन गिरा इधर बोल के यहाँ पर जो देख रहे हैं आप ये पानी तकरीबन गोल उतना पानी है अभी निकाला मुहैमा महिय। ही तो वो अननौन व्यक्ति का आ, ये मिला है आई आईडी कार्ड मिला इलेक्शन कार्ड मिला है उनका वही सत्तर पचहत्तर के करीब है और इस तरह ऐसे अभी पानी है बरसात आ रहा है और महानगर पालिका से एक विनंती है आयुक्त तो मैडम से भी कि इस तरह और कलेक्टर साहब से भी विनंती है कि इस तरह रास्ते कोई बच्चे स्कूल के अभी स्कूल चालू है बरसात का है बच्चे हो या बूढ़े हो अगर ऐसा होते रहा है, तो बहुत बड़ी आपत्ती आ आपत्ती हमारे सोलापुर सोलापूर इसको विनंती आहे कि काम करके जल्द से जल्द अच्छा रस्ता करे जय हिंद नमस्कार मी डॉक्टर कपिल एल एम जाणार ची इथे आमच्या समोरचा जो रस्ता आहे तो मागच्या इकडे येणार रोजचा येण्याचा रस्ता आहे आमचा तो इवन उन्हाळ्यात पण चण्याचे पाणी भरून पूण तुंबलेला असतो जाणं येणं आमचं अवघड झालं आहे आम्ही खूप वेळा तक्रारी करून म्हणजे महानगरपालिका तक्रार केली आहे पण तक्रार दिली नगरसेवकांना तक्रार केली आहे पण काही त्याचा उपयोग झाला नाही आहे आज एक माणूस मरेपर्यंत वाट बघितल्या लोकांनी अजून किती लोकं मरेपर्यंत वाट बघणार माहीत नाही लहान लहान मुलं पण शाळेकडून जात असतात आता आम्ही तक्रार करायचं कोणाकडं आमच्या लहान मुलांना जायला राहायला पण असं हाच आहे आम्ही फिरून पूर्ण दोन किलोमीटर जातो लांब दोन आता ह्याचं का काय करायचं याला कोणी वाली आहे का नाही वाली आहे का नाही आणि पॅरेल कसं आधी आणि इकडच्या बाजूला सेम पॅरल रस्ता आहे तो पण पाण्या तुंबलेलाच असतो आणि त्यामध्ये दगडं मोठमोठे आहेत चुकून माणूस तो पाय पडला आणि तोल गेला की डोक्यावर पडून तरी मरायलाच पाहिजे असा आत्ता एक जर म बिचार माणूस गेला आहे वर्षाचा रोज काम करून खाणार माणूस आहे असे किती लोक जाईपर्यंत वाट बघणार आहेत लोक मी गणेश शंकर बुधारम महेश प्लास्टिकचे मालक आमच्या पाठीमागेच्या महेश प्लास्टिक ते एल डीच्या कारखान्या मागच्या मध्ये थोडं जरी पाऊस आला तर ते तर गुडघाभर पाणी साचलेलं असतंय आज पहाटे एक ट्रकवाला येऊन पुढं आला तर ते त्याला ते माणूस आत पाण्यामध्ये तरंगताना दिसला त्याने गाडी मागे आणल्यानंतर तिथं आवाज आला म्हणून मी खाली आलो तर ते मेलं म्हणून सांगितले बघितलं आता अॅम्ब्युलन्स वगैरे हो आलेत ते माणसाला काढून घेतल्या त्यांचं नाव मुस्लिम समाजाचे आहे त्याचं नाव अब्दुल राडसाहेब आळंद तसून त्याच्याकडे आय इलेक्शन कार्ड सापडलेलं आहे त्यांच्यातनं तर आम्ही ह्याच्या आधी पण कॉर्पोरेशनला आणि म महानगरपालिकेला आणि आम आमदार प्रणिती शिंदेना ताईंना पण निवेदन दिलेलं होतं ताई येऊन बघितलेले त्यांचे पी ए होऊन सगळं सर सर्व वगैरे केलेलं होतं रोड मंजुरीसाठी परंतु अद्याप तिथं ते मंजूरी झालेले नसून ताईंना पण मी हे माहिती कळवलेलं आहे आणि हे बारा महिने इथं था पाणी थांबलेलं असतात आताच